नमस्कार मित्रो, पुन्हा एकदा स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे 30 एप्रिल, म्हणजे एप्रिल महिन्याचा शेवटचा दिवस. उद्या आपण मे महिन्यामध्ये पदार्पण करणार. मे महिना म्हटलं की कोकणकरांचा आवडता महिना आणि या महिन्यामध्ये काजू, आंबा, फणस, करवंद यांची रेलचेल असते आणि कोकणचा चाकरमनी हा आपल्या हक्काच्या निवासात हक्काचा विसावा घेण्यासाठी हा आपल्या गावी जात असतो. आणि गावी जायचं म्हटलं की मुंबई गोवा हायवे हा एकमेव पर्याय कोकणकरांना आहे. आज या मुंबई गोवा हायवेची परिस्थिती काय आहे ती आज आपण पाहणार आहोत. जनरली मे महिन्यामध्ये मी पाहिलं आहे की बरेचसे कोकणकर, बरेचसे चाकरमनी हे आपल्या गाड्या जेव्हा घेऊन जातात त्या रात्रीच्या वेळी घेऊन जातात. शक्यतो रात्रीच्या वेळी प्रवास करण्याचा प्रयत्न असतो, कारण वातावरण थोडं थंड असतं. मुंबई गोवा हायवे रस्त्याचं काम चालू असल्यामुळे त्या पद्धतीने धोकेही तितक्याच प्रमाणात असतात. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी समस्त कोकणकरांना मुंबई गोवा हायवे आजच्या परिस्थितीमध्ये कसा आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्र हो, व्हिडिओ पूर्णपणे पहा, जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न मी करत आहे. तर आता हे आहे पळस्पे आणि इथून आता आपण मुंबई गोवा हायवेनी माणगावपर्यंतचा जो रस्ता आहे तो आपण पाहणार आहोत. सकाळचे वाजले आहेत 11 आणि बाहेर तुम्ही पाहू शकता रखरखीत ऊन आहे. मे महिन्याला अजून सुरुवातही नाही झालेली. हा आहे पळस्पेचा ब्रिज. आणि हे जे पनवेल जंक्शन होतं, म्हणजे JNPT Panvel junction जे होतं, त्या जंक्शन पासून आता कुठपर्यंत दोन्ही मार्गिका चालू झाल्यात कॉन्क्रिटीकरण संपून, तेही आपण आज पाहणार आहोत. उजव्या बाजूची मार्गिका सुद्धा चालू झालेली आहे.
पळस्पे सोडल्यानंतर साधारण 3 किलोमीटरच्या अंतरावर हा नवीन CNG pump झालेला आहे. तर CNG गाड्या ज्यांच्या आहेत त्यांच्यासाठी फारच सोयीस्कर असा हा CNG pump आहे. तुम्ही पाहू शकता, अजिबात गर्दी नाही आहे. CNG आहे की नाही माहीत नाही. पावर नहीं, CNG है, पावर नहीं है. कितना टाइम लगेगा? सब पूरा लाइन गया क्या पावर? तर कदाचित इकडे लाईट नाही आहे, त्यामुळे CNG pump बंद आहे. तर तुम्ही जेव्हा CNGची गाडी घेऊन येता तेव्हा मात्र लक्षात ठेवा की आपल्याला CNG पूर्णपणे लोड करून किंवा पूर्ण भरून मग आपला प्रवास सुरू करायचा आहे. कारण या पनवेलपासून माणगावपर्यंत फारच मोजके CNG pump आहेत. आणि आता पुढे हा ब्रिज संपल्यानंतर सुद्धा एक CNG pump आहे. आपण पाहूया, ट्राय करूया तिकडे. जर तिकडे CNG मिळत असेल तर CNG top up करून घेऊ. मी जनरली निघताना CNG पूर्ण फुल करून आणि बॅकअपसाठी पेट्रोल सुद्धा भरून घेतो. आजही मी बॅकअपसाठी पेट्रोल भरलेलं आहे आणि CNG फुल करूनच निघालो होतो, परंतु सकाळी थोडं उशीर झाला निघायला आणि त्यामुळे काय झालं की मुंबईचं ट्रॅफिक पूर्ण होतं हायवेला आणि इथे पोहोचेपर्यंत मला 2 तास लागले जवळजवळ. त्यामुळे CNG सुद्धा हाफवरती आलेलं आहे. आणि इकडे गाड्या तर दिसत आहेत, बघूया आपण. CNG बंद आहे, इकडे सुद्धा CNG बंद आहे. चला आता हा एक पंप आला. याच्यानंतर आपल्याला थेट जे वाकण फाटा आहे, वाकण फाटाच्या जस्ट थोडंसं एखाद किलोमीटर आधी एक CNG pump नव्याने झालेला आहे, तो एक पर्याय आहे. पनवेल सोडल्यानंतर मुंबई गोवा हायवेवरचा हा सगळ्यात पहिला टोल आहे, खारपाड्याचा टोल.
आणि मला आठवतंय लहानपणी आम्ही जेव्हा या रस्त्याने जायचो, आताही बघा तुम्ही उजव्या बाजूला फळं विकणारी काही मंडळी आहेत प्लास्टिकच्या थैलीमध्ये. आधी असे पेपरचे द्रोण असायचे किंवा पानाचे द्रोण असायचे आणि त्या द्रोणांमध्ये हे फळं, कापलेली फळं विकण्याचं काम ही मंडळी करत असायची. आणि आपल्या डाव्या बाजूला आहे लालपरी, पनवेल डेपोची लालपरी आहे. खारपाड्याचा हा नवीन ब्रिज आहे आणि मी बऱ्याचदा तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या मार्फत सांगण्याचा प्रयत्न केला आहे की या ब्रिजच्या उजव्या बाजूला तिकडे खाली कमानी ब्रिज आहे, जो ब्रिटिशकालीन ब्रिज होता आणि तो आता सध्या वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे पूर्णपणे. आणि तो एकमेव पूल होता जो पूर्ण कोकणाला जोडण्याचं काम करत होता. नवी मुंबईपासून कोकणात जाण्यासाठी तो एकमेव ब्रिज होता जो कोकणाला जोडत होता आणि तो आता इतिहास जमा झालेला आहे. आजच्या या पिढीला, आपल्या नवीन पिढीला तो माहीतही नसेल आता. तर मी त्या ब्रिजच्या संदर्भामध्ये एक व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या या चॅनलवरती आहे, तो तुम्ही जाऊन नक्की पहा. आणि हे आहे चेकपोस्ट खारपाड्याचं. CNG धारक जे आहेत, म्हणजे ज्यांच्या गाड्या CNG वरती चालणाऱ्या आहेत त्यांच्यासाठी खारपाड्याचा ब्रिज आपण क्रॉस केला की फक्त 500 मीटरवरती CNGचा पंप आहे. म्हणजे हा पनवेल सोडल्यानंतर तिसरा CNG pump आहे. आणि CNG ला थोडीशी लाईन आहे, पण आपण CNG top up करून घेऊया इथे, कारण पुढे जो CNG आहे तो आपला वाकणफाटा जो आहे तिथे नवीन CNG pump झाला आहे, पण त्याचा काही भरोसा नसतो, कधी चालू असतो कधी नसतो. आणि त्यानंतर मग सरळ पुढे इंदापूर आणि माणगावच्या मध्ये एक CNG pump आहे आणि त्या CNG पंपवरती भयंकर गर्दी असते. कधीही तुम्ही पाहिलं तरी त्या CNG पंपवरती गर्दी असते. इथे त्या मानाने गाड्या थोड्या कमी आहेत, तर आपण इथे स्टॉपअप करून घेऊ आणि मग आपण आपल्या पुढच्या प्रवासाला लागू.
तर आपला CNG भरून झालेला आहे आणि आता आपण आपला पुढचा प्रवास सुरू करत आहोत. हॉटेल श्री साई आमंत्रण हे जे हॉटेल आहे याच्या अगोदर हा CNG pump हा नव्याने बनवलेला आहे CNG pump. आणि हे जे गाव आहे ते आहे जिते, म्हणजे जिते गावाच्या थोडंसं आधी हा नवीन पेट्रोल पंप झालेला आहे, सॉरी CNG pump झालेला आहे. आणि रस्ता तुम्ही पाहताय दोन्ही बाजूला कॉन्क्रीटचं पूर्ण काम झालेलं आहे. ट्रॅफिक अगदी व्यवस्थितरित्या चालू आहे. नीराचा स्टॉल दिसला आहे, आपण थोडासा नीराचा आस्वाद घेऊ आणि मग पुढे जाऊ. तर आपला नीराचा आस्वाद घेऊन झालेला आहे आणि आपण पुढच्या प्रवासाला लागलो आहोत. प्रचंड उकाडा होत आहे आणि बाहेर रखरखीत ऊन आहे. कालच्याच पेपरमध्ये होतं की 28, 29 आणि 30 हे 3 दिवस उष्णता वाढणार आहे. त्यामुळे जरा आज वातावरण जे आहे ते फारच गरम आहे. AC लावलेला आहे पण जास्त इफेक्टिव्ह नाही आहे. आणि इथे लगेच एक डायव्हर्जन आलेलं आहे. पुढे कॉन्क्रिटीकरणाचं काम चाललंय, मध्ये एक फक्त छोटासा पॅच आहे आणि इथे हॉटेल न्यू मिलनच्या इकडे हे काम चालू आहे. फक्त एक छोटासाच पॅच मधला राहिला आहे, बाकी मला वाटतं तिकडे पूर्ण रस्ता झालेला आहे. आणि इथे डायव्हर्जन आहे पुन्हा, म्हणजे रस्ता जवळजवळ 90% पूर्ण झालेला आहे, फक्त एक छोटासा पॅच जो आहे तो राहिला, तो झाला की हा पण रस्ता पूर्ण होऊन जाईल. इथे बघा, इथे या ब्रिजवर सुद्धा काम चालू आहे, त्यामुळे रात्री प्रवास करताना दक्षता घ्या. नवीन कॉन्क्रिटीकरणाचं काम झालेलं होतं पण एक भाग जो आहे, आणि इथे सुद्धा बघा हे पुन्हा काम का करावं लागलंय प्रश्नचिन्हच आहे. मध्ये असे खड्डे खोदून पुन्हा तिकडे कॉन्क्रीट टाकणार असतील.
म्हणजे यावरून आपल्याला कामाचा जो दर्जा आहे तो कळतो. आणि हे अजून इथे बघा, इथे सुद्धा काम बाकी आहे. या ब्रिजच्या अगोदर थोडंसं जे कॉन्क्रिटीकरण व्हायला पाहिजे होतं ते अजून झालेलं नाही आहे. मी हे तुम्हाला सगळं अगदी डिटेलमध्ये का सांगतोय, कारण दिवसा आपण जेव्हा प्रवास करतो ना तेव्हा आपली विजिबिलिटी चांगली असते, त्यामुळे आपण गाडी पटकन कंट्रोल करू शकतो. आणि हा जो डाव्या बाजूला गेलेला आहे ना रस्ता, तो पेण शहराकडे जातो. आणि हा इथे नवीन फ्लायओव्हर केलेला, आपण फ्लायओव्हरवरती आलेलो आहोत, म्हणजे आपण पोहोचलो आहोत पेणला. हा, तर दिवसा विजिबिलिटी असते, आपल्याला रस्ता पटकन कळतो, स्पीड ब्रेकर आला तरी कळतो, खड्डा जरी आला तरी पटकन लक्षात येतं. परंतु जे रात्रीचा प्रवास करतात त्यांची पंचायत होते. त्यामुळे हे पॉइंट्स जिथे जिथे मी सांगितलेले आहेत ते फक्त लक्षात ठेवा आणि रात्रीचा प्रवास करा. मंडणगड डेपोची बस चाललेली आहे, ST bus. आपण पोचलो आहोत पेण रेल्वे ओव्हरब्रिज जो आहे त्या ब्रिजवरती आपण पोचलो आहोत. आणि आपल्या उजव्या बाजूला आहे रामवाडीचा ST stand. रामवाडीचा ST stand म्हटलं की तिकडचा झुणका भाकर जो स्टॉल हा होता, आता आहे की नाही माहित नाही मला, तर झुणका भाकर स्टॉल होता तिकडे अगदी रुचकर कुरकुरीत भजी मिळायची आणि वडापाव सुद्धा अप्रतिम मिळायचा. आणि झुणका भाकर तर त्याला म्हणजे वेगळं सांगण्याची गरजच नाहीये. तर मित्र, तुम्ही इकडे कधी झुणका भाकर किंवा कुरकुरीत भजी किंवा वडापावचा आस्वाद रामवाडीच्या ST स्टँडमध्ये घेतला असेल झुणका भाकर केंद्रावर, तर जरा नक्की कमेंटमध्ये मला कळवा. आणि आता सध्या तो स्टॉल चालू आहे की नाही ते पण जर कोणाला माहित असेल तेही कमेंटद्वारे कळवा. हा आहे वडखळ बायपास आणि वडखळ बायपासचा हा जो रस्ता आहे ना, कॉन्क्रीटचा आहे पण अतिशय खडबडीत आहे. म्हणजे काय काम केलंय हे त्या कॉन्ट्रॅक्टरलाच माहित. आणि हा इथे खाली जी पांढरी गाडी गेली ना आणि हा ट्रक जो जातोय तो रस्ता जातो अलिबागकडे आणि वडखळ नाक्याला तो बाहेर पडतो. आणि हा आहे वडखळ बायपासचा आता फ्लायओव्हर येईल ब्रिज. इकडे गेल्या वेळेस काम चालू होतं कॉन्क्रिटीकरणाचं डाव्या बाजूला, पण आता हे काम पूर्ण झालेलं आहे. ब्रिजचा भाग जो आहे बघा, हा जुनाच आहे, म्हणजे डांबर टाकलेलाच रस्ता आहे ब्रिज ओव्हर ब्रिजवरचा.
आज पहिल्यांदाच मी हा ब्रिज जो आहे तो बघतोय की दोन्ही बाजू व्यवस्थितरित्या पूर्णपणे चालू आहेत. नाहीतर जेव्हापासून हा ब्रिज बनवला होता त्या वेळेपासून आज तागायत या ब्रिजवर काही ना काहीतरी दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला कुठल्या तरी ठिकाणी काम चालूच असायचं.
Getting married. It's time to say goodbye.
आपल्या डाव्या बाजूला जो टेम्पो दिसतोय तो जो रस्ता आहे ना, तो रस्ता आला वडखळकडून.
Waiting for you.
आणि हा रस्ता बघा, इथे कॉन्क्रिटीकरणाचं काम झालेलं नाहीये.
Dates every night. Family worried about me.
आपण जो रस्ता चालतोय
I was wrong to wait.
तो कॉन्क्रिटीकरण झालेलं नाहीये, त्याचं डांबरीकरणाचाच रस्ता आहे पण व्यवस्थित आहे. असा जरी रस्ता असेल तरी आपलं काही म्हणणं नाहीये.
Turn my world upside down. He broke my
हा बघा ब्रिज, या ब्रिजवरती पण कॉन्क्रिटीकरण झालंय पण पूर्ण रस्ता खडबडीत आहे. हे बघा,
so much.
हा रस्ता पावसाळ्यात किती टिकणार आहे ते आता पाहावंच लागेल.
Getting married.
आपण पोचलो आहोत गडप गावाजवळ आणि समोर तुम्ही पाहू शकता, समोर जे ब्रिजचं काम चालू आहे. म्हणजे हा बेसिकली जो सबवे असतो तसं काम करण्याचा प्रयत्न आहे आणि इकडे कॉन्क्रिटीकरण बिलकुल झालेलं नाहीये.
I was told you got a bride and she's taking my place. Remember what you told me? You told me you were coming home to get me back.
मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलेला आहे गडप गावाजवळचा हा परिसर. काम तर चालू आहे पण त्या कामाला गती नाहीच आहे. हा इथून पुन्हा कॉन्क्रीटचा रस्ता आहे. आता हा पुढे कुठपर्यंत आहे बघूया. जर कुठे डायव्हर्जन असेल तर तुम्हाला मी दाखवतो. इथे भयंकर अवस्था आहे, कॉन्क्रीटचा रस्ता आहे पण अगदी खडबडीत झालेला आहे. आणि हे खारडुंबी गाव आहे आणि इथे स्पीड ब्रेकर आहे आणि स्पीड ब्रेकरच्या थोडंसं आधी रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, कॉन्क्रीटच्या रस्त्याची.
She can take all of your stress.
Like I did.
डाव्या बाजूला पाहत आहे शालीमार पार्क हॉटेल आहे आणि तिकडे हल्ली
I don't want you no more, boy. I don't need you no more, boy.
एसटीच्या जवळजवळ सर्वच गाड्या त्या तिकडे थांबतात.
I don't love you no more, boy. No more.
आधी शक्यतो ज्या ST bus stand आहेत त्या बस स्टँडच्या हॉटेलजवळच थांबायच्या.
Shabba-dabba-do.
आता हल्ली शालीमार पार्क फेवरेट स्पॉट झालेला आहे एसटीचा. हे सालिंदे गाव आहे आणि सालिंदे गावाच्या इकडे डायव्हर्जन आहे. आता सिंगल लेन चालू आहे. रात्री येणाऱ्यांसाठी लक्षात ठेवा, या इकडे डायव्हर्जन आहे. ओके, इकडे जे डायव्हर्जन होतं ते बंद करून आता तुम्ही पाहू शकता समोर तिकडे कॉन्क्रीटचं काम चालू आहे. डाव्या बाजूची पाहताय तुम्ही पूर्ण लेन जी आहे तिचं काम चालू आहे आणि आता हा सिंगल रस्ता चालू आहे. इथून पुढे डायव्हर्जन आहे, पण डायव्हर्जनच्या आधी जो रस्ता आहे तो अतिशय भयंकर परिस्थितीमध्ये आहे. हे आहे हवेली आणि हे आहेत पेवर ब्लॉक्स. जिथे जिथे मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी खूप वेळा सांगितलं की जिथे जिथे पेवर ब्लॉक्स आहेत ना तिकडे तिकडे म्हणजे गाडी चालूच नाही असं वाटतं. हे गेले कित्येक महिने डाव्या बाजूला तुम्ही पाहता ते कित्येक महिने काम चालू आहे, पण ते काम अजून पूर्ण कधी पूर्ण होणार हे त्यांचं त्यांना ठाऊक. आणि बहुतेक आपण आता आमटेम जवळ पोहोचत आहोत आणि तुम्ही पाहू शकता इकडे उजव्या बाजूला ग्रुप ग्रामपंचायत आमटेमचा बोर्ड लावलेला आहे.
हे अंडरपासचं काम कधी होणार आहे देव जाणे. 4 महिन्यापूर्वी जेव्हा आलो होतो तेव्हा ही परिस्थिती अशीच होती आणि आज आलोय, आजही परिस्थिती तशीच आहे. आणि इथे बघा, तुम्ही पाहिली ती गाडी कशी उड्या मारत गेली. आणि इथे डायव्हर्जन आहे आणि कन्फ्यूज करणारा डायव्हर्जन आहे इकडे. अर्ध्या गाड्या डाव्या बाजूने गेल्यात, अर्ध्या गाड्या इथूनच सरळ चालल्यात. इकडे खरं तर डाव्या बाजूला काहीतरी अडथळा ठेवलेला आहे, जेणेकरून त्या डाव्या बाजूने कोणी गाडी नेऊ नये. पण काही हौशी कलाकार असतात जे तरी पण गाड्या सुसाट घेऊन जातात. आणि हे मला वाटतं समोर जे चाललंय एवढं मोठं, ते बहुतेक फ्लायओव्हरला गर्डर टाकतात, ते गर्डर आहे. डाव्या बाजूची लेन जी आहे तिला पुन्हा इथे डायव्हर्जन दिलेलं आहे आणि तो रस्ता समोरचा बंद दिसतोय. हे बघा, इथे डायव्हर्जन आहे आणि इथे पुन्हा एकदा डायव्हर्जन आलेलं आहे डाव्या बाजूला. दोन्ही बाजूचं कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, पण तिकडे पुढे बघा डायव्हर्जन पुढे सुद्धा दिलेलं आहे. या इकडे हा सिंगल रस्ताच आहे, बरेच वर्षापासून याची परिस्थिती जैसे थे आहे. आणि खड्डा लेफ्ट साईडला 2 खड्डे आहेत. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आता दिवस आहे, दिवसा विजिबिलिटी खूप चांगली असते. अगदी 10-20 फुटावरती जरी खड्डा असेल तरी आपल्याला कळतो, पण रात्रीच्या वेळेस मात्र तो लक्षात येत नाही आणि त्यामुळे थोडीशी गडबड होण्याची शक्यता असते. इथे पुन्हा डायव्हर्जन आहे आणि दोन्ही बाजूने कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. म्हणजे थोडक्यात अजूनही डायव्हर्जन्स संपलेले नाही आहेत, डायव्हर्जन्स अजूनही आहेत. कामत हॉटेलजवळ पुन्हा एकदा डायव्हर्जन आहे आणि इकडे बघा, तो ज्या डायव्हर्जनच्या ठिकाणी आहे ना, अवस्था खूपच वाईट आहे. तुम्ही उजव्या बाजूला पाहू शकता, हे हॉटेल कामत आहे, कामत गोविंदा. आणि या डायव्हर्जनला सुद्धा पेवर ब्लॉक्स आहेत.